मित्रांनो तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये. तर आज आपण आलोय परत चिंबोऱ्या पकडण्यासाठी. पग टाकून झालेले आहेत, मी let झालो थोडा. तर तुम्ही बघा पहिला पग उचलतो इंदर. पहिल्या पगामध्येच मस्त एकदम खतरनाक आलेली आहे. हे बघा खतरनाक साईज. इथं टाक, इथं पण आहे बघ इथं. मित्रांनो पहिल्या हे पगामध्येच पहिला भेटलेला आपल्याला. अजून पुढं पग आहेत ते पण बघा. एवढीशी आलेली. <clears throat> पावसाळ्यात सध्या आता चिंबोऱ्यांचा सीझन आहे. कोणाला पाहिजे असेल तर लवकर लवकर सांगा, लवकर लवकरच सांगा. चांगली साईज आहे. तिसरा आपला खाली. तर मित्रांनो आपला गेल्या तुम्ही चिंबोऱ्यांचा ब्लॉग बघितला का नाही माहीत नाही, पण त्याच्यावरती व्ह्यू चांगले गेले होते आपल्याला. सो सगळ्यांचा धन्यवाद. असेच आपल्याला बघत राहा, सबस्क्राईब करत राहा आणि लाईक पण करत राहा. चला आता फटाफट तुम्ही चिंबोऱ्या बघा कशा पकडतो आम्ही. पाणी बघा मित्रांनो एवढं आहे, आता अजून वाढेल पाणी. मित्रांनो होय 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 जाईल जाईल जाईल. ह्याच्यात आले गेली असते ती. एकटा एकटा बिचारा इंदरकडून काय नाही होत. मित्रांनो पहिली फेरी आपली झालेली आहे. टोटल आपले सतरा का अठरा पग आहेत. सो त्याच्यामधून आपल्याला पाच ते सहा चिंबोऱ्या भेटल्यात आणि साईज पण एकदम खतरनाक आहे, मोठी साईज आहे. तर आता परत टाकल्यात, आता परत उचलायला जाऊ. परत तुम्ही बघा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आपल्या चॅनलला. आणि आता लवकरच दोन टू के कंप्लीट करून टाका. तर मित्रांनो पहिला राऊंड झालेला आहे आपला. आता चाललो आपण दुसऱ्या राऊंडला. पहिल्या राऊंडचे खेकडे आपण बांधून पण घेतले, ते दाखवायला कसं आम्ही दोघंच आहेत म्हणून दाखवायला नाही जमले, पण तरी पण आता नंतरच्या टायमाला तुम्हाला दाखवतो. आता तुम्ही बघा आपण हा कॅन घेतोय. कॅन घेऊन म्हणजे जेवढे आपले पग आहेत ते वरती नेऊ इथं, कारण की पाणी बघा इथं अजून जास्त पाणी वाढत चाललंय. तुम्हाला मजा येईल आपल्या ब्लॉगमध्ये. तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा जर मजा येत असेल तर, नसेल येत तर मग काय विषय नाही, तुम्ही दुसरा काय बघा. पण मावऱ्याचे जर तुम्हाला बघायचे असतील व्हिडिओ वगैरे तर आपले शॉर्ट डेली पडतात, शॉर्ट्स व्हिडिओ ब्लॉग्स आपले खूप टायमाने पडतात, कारण की हा पण खूप टायमाने पडतोय. ह्याच्या पहिलेचा पण आहे तो चिंबोऱ्याचाच आहे आणि सो आताचा पण तोच आहे, कारण की आपण सध्या इथंच. आता वाहनाचा ब्लॉग आपण एक वाहनं टाकून झाला, पण तो थोडा फेल गेला, मावरा कमी आला म्हणून ब्लॉग नाही टाकला. आणि इथं बघा चिंबोरी बघा, साईज बघा, काहीच खतरनाक साईज आहे एकदम. टाकून दे, चल थांब बाबा, बादली का उडून तिकडून करतोय. चला मित्रांनो साईज बघा खतरनाक आहे. पहिली बोनी झालेली आहे, दुसरी आता मी उचलतो. आपल्याला काय आपल्याला काय भेटते ते बघू. थांबा. इथं कसं आहे वरती खालती आहे, पडलो का डायरेक्ट फोन पाण्यात. आम्हा आपला फोन तो आयफोन सगळा लुख्खा म्हणजे.
या पगाजवळच आहे मी. तर पगाला तुम्ही बघू शकता आपण एक घास लावलाय काय म्हणजे कोंबडीचे पाय आहे आणि कातडी चरबी असते ना जी तुमच्या अंगात म्हणजे आमच्या अंगात येते, सो ती लावली.
कोंबडीचा पाय आणि कोंबडीची कातडी.
आता आपण तिसरा पग उचलायला चाललोय. मी दुसरी जोडी नाही, छोटी आहे. पाहिजे का रे? चल घेऊ जा बाई. गेली लगेच गेली. बघ घे. हा गाईज, इथं जाम त्रास होतोय मला, कारण की हे झाडं बिडं बघा आपल्या लेवलच्या ह्या काटे बिटे कानाबिनात घुसतात डायरेक्ट. तुम्हाला जेवढे दुःख दर्द सांगू तेवढे कमी आहेत. पण चिंबोरा पकडायची जी मजा आहे, जेवढी खाण्यात नाही तेवढी पकडण्यात मजा आहे, म्हणून सांगतो तुम्हाला या आणि खायला या तुम्ही, आम्ही पकडतो तुम्ही खा. बघा पग उचलून झाला. इंदर पग दाखवा आपले पहिले एकदा. चिंबोरा जास्त नाही भेटले त्या पगात दुसऱ्या फेरीत तरी आहेत. आणि पाच सहा तर आम्ही असे ते बारीक होते ते सोडून दिले. बारीक साईज तुम्हाला माहिती आहे, त्यांना घेऊन नंतर मोठी साईज होईल. सो आपण त्याच्यासाठी त्यांना ठेवलं आहे. ते पण मोठे व्हा, एक एक किलोचे व्हा, नंतर झालंच भेटा आम्हाला. मार्केट आपलंच असेल तेव्हा. बघा बांधत घेतले, बांधाची टेक्निक पण युनिक आहे, सगळे असेच बांधतात, युनिक काही नाही. मस्त साईज मोठी आहे. त्याच्यामध्ये अजून बघा एवढे आहेत. तो दुसरा पग आहे त्याच्यातले. पहिल्यामध्ये बघा कसा भेटला, भरून भरून आहेत आणि मोठे मोठे आहेत. अजून बघा अजून पाच सहा फेऱ्या, पाच सहा फेऱ्या होतील इंदर, अजून पाच सहा फेऱ्या होतील. किती भेटतात? आपला टार्गेट आहे सत्तर ऐंशी भेटले पाहिजेत.
काल तर पन्नास भेटले.
काल आपल्याला पन्नास भेटलेले. कालचा काय ब्लॉग नाही टाकला, फक्त आपण नेक्स्ट शॉर्ट व्हिडिओ टाकली ती तुम्ही बघून घ्या. आत्ताचा ब्लॉग आहे, पूर्ण ब्लॉग आहे, एकदम नीट बघा, खतरनाक ब्लॉग आहे, एकदम फाड ब्लॉग आहे. बघत राहा आणि पाहिजे असेल तर लगेच ऑर्डर करा. तुम्हाला घ्यायला यायला लागेल नावाला, नाव्याला या, आम्ही स्वतःहून तुम्हाला आणून देऊ एकदम फ्रेश आणि एकदम भरलेले माल. चला गाईज, बाय बाय. ज्यांना कोणाला ऑर्डर द्यायची असेल माझी खाली स्नॅ इन्स्टा I D आहे, इन्स्टा I डीवर मेसेज करा, सगळे डिटेल पैसे का असेल ते तुम्हाला सगळं सांगतो. Bye bye. तर मित्रांनो आता आपली तिसरी फेरी फेरी आहे. सो मी वरती आलो, इंदर खालतीच आहे. तर आता आपण फटाफट जाऊया. थांबा कॅमेऱ्यापासून तुम्हाला सांगतो. तर आता आपण फटाफट जाऊया खाली आणि बघू आता किती भेटतात ते. तर बघा इंदर लागली का?
अजून काहीच बोनी नाही. चिंबोरा चावला आहे पण तो नकाला चावला आहे ना. तुम्ही बघा नकाचा डायरेक्ट असा साल सालपिटी उडवल्या डायरेक्ट आणि सालपिटी. कसा हाईट बघा मित्रांनो कशी आहे. काय आलं तुला वाटलं पडलो मी. हा मित्रांनो पाण्याची साईज आहे, पाणी भरलेलं आहे फुल. हा तिकडे ठेवल्यात बांधून. हा पग घुसलो आपण, हा पग दिसतोय तुम्हाला. तो इंदरनी खतरनाक साईजचा डायरेक्ट खरप्या काढलाय, खरपी नाही काढलाय.
साईज
आता आपली बारी, आपली बारी. काय नाही मित्रांनो, आधीच दिसलेला मला, कारण की पूर्ण दिसतोय प्रॉपर. हे बघा, जर पगाचा यू वरची गाठ दिसत असेल समजा की काय नाही. घे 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 माज आहे त्याला, घे मित्रांनो. हो पाय घालून चिंबोरी गेली मित्रांनो. इंदरच्या बुटांचा आवाज जास्त आहे म्हणून लवकर जास्त भेटत नाही. मी एकदम सायलेंट चालतो, एकदम शातीर माइंड चालाक ब्रो, एकदम खतरनाक आला. बघा आता अजून एक भेटला.
त्याचा घास बघ.
अच्छा घास आरच्या पार गेलेला आहे. आ पायामध्ये ते बूट फाडून डायरेक्ट आतमध्ये असतात ना ते घुसलेला काहीच. हा परत बूट फाटलाच वाटतं हे. आता सांभाळून पाय टाकतो आणि आरामात मी चालतो. त्यांनी घाई गडबड, ओनली माझी बडबड. मित्रांनो साईज बघा कसली एकदम खतरनाक आहे. बघा गेला असता ऑलमोस्ट तो असा कोपऱ्याला पडायला चालता. एक आता नाही होत नाही तरी तुम्हाला मी दाखवतो. तुम्ही तुम्ही सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला असे व्हिडिओ बघण्यासाठी.
तुमच्यासाठी खास.
आता पडले असते तर इंदरनी चार शिवा पाडल्या असते माझ्या अंगावर. This is the crab of the series. काही नाही भेटला. हा पग एकदम सर्वात मोठा पग आहे. मोठा म्हणजे तो रुंदीला आहे, सॉरी लांबीला आहे, रुंदीला नाही. आणि बाकी दुसरे ते कुठून जायचं आता? मी बाहेरून चालतो कारण की मी पडलो म्हणजे ब्लॉग पडेल. साईज आहे मित्रांनो, साईज साईज काहीच नाही पण साईज आहे.
हा हा मित्रांनो मित्रांनो इंदर बाळा घाई करू नको वेड्या. अशी ताणली मित्रांनो. I hope की तिथे काहीच नसेल. हाय हाय साईज खतरनाक साईजवाला आहे, भेटलाय. असे फटाफट भेटतात एका पगात. आणि मग अशी तुम्ही आपल्या शॉर्ट व्हिडिओमध्ये बघा, फुल व्हिडिओमध्ये नाही टाकल्या मी, कारण की तशी व्हिडिओ काढली नाही. आपण मोबाईलने शूट करतो, कॅमेऱ्याने शूट करत असतो, तर ती दिसली असती ब्लॉगमध्ये पण. बट मी एका पगेमध्ये डायरेक्ट दोन काढल्यात, जोडी नवरा आणि बाईक, काम पच्चीस डायरेक्ट. या बारीक आहे, नको सोडून दे. सोडून देताना पण दाखव मंडळीला, यांना वाटेल नुसतं आपण समुद्र लुटतोच आहे. अजून माझ्याजवळ एक पण पग येत नाही गाईज. मी कुठून कुठून घुसतो मलाच माहिती. आता पुढचा पग आपली बारी. धर इंदर धर. कुठं बांधलाय रे? ही जोडी बांबू तुटलं एवढं मोठं.
जास्त जवळ नको टाकू.
गाईज तुम्ही बघू शकता हा बांबू तुटलेला आहे. एवढा मोठा बांबू आहे की तुटला. मी काय केलं नाही, माझ्यावर येऊ नका. हाय बाई, इथं पण खालून काढला पाहिजे.
ठेव इथंच ठेव.
इथं ठेव.
हो.
परत इथंच भेटेल. हा करताय का?
पकड, अभी मैं निकालता है, देख.
आता इंदरची बारी गाईज. आपल्याला पाच पग काढले,
नाही, जवळ जवळ टाकू नको.
काही नाही भेटला. आता इंदर बघ, crab ऑफ the year. कसला cap crab of the year, cramp of the year झाला यो.
मित्रांनो संध्याकाळी मस्त मावराची व्हिडिओ येईल. संध्याकाळी काय मावरा पडतो ते पण दिसेल. आणि इथं बघा,
ए खेकडी आली, खेकडी आली. याची खेकडी दे. मी माझा पक्ष समजून उचलला.
हे बघ, हे बघ, इकडे बघ,
ही ह्यो पण कधी अटकला?
टाक, चल तू टाक, तिकडे टाक, टाक आपल्या टाक.
त्याला देव का
मग
कुठले लक्षात ठेवा, असं मोठी मागल ते.
चिंबोरी आहे, चिंबोरा नाही
मी माझा पक्ष कुठे गेला? संपली आपली संपली तर त्याच्या या आली तुझी देतो ये तुला.
तो आतमध्ये तुझा फक्त बघ, तो बघ तिथं आहे. मित्रांनो आपल्याला एक दोनच खेकडे भेटले त्याचे पग बीप सब खतम. चला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, आवडली असेल तर नक्की शेअर करा. ज्यांना चिंबोरे आवडतात किंवा मावरा आवडतो ताजं ताजं खाण्यासाठी, पनवेल, उरण, तुम्ही उरणला तर तुम्हाला भेटेल मावरा, पण इथे आपल्या इथे ताजा भेटेल नाव्याला आल्यावर. तर तुम्ही जिकडचे असेल तिकडून आपल्या इथे या. कसली बांधतोय बघा कसा. इंदर हाय बोल मित्रांना तुमच्या. हाय हाय.
हाय.
असं ऐका ना, याला लग्न करायचं आहे तर पोरगी बघा कोण असेल तर ग्रॅज्युएशन पास आहे. हे किती टक्के भेटले ग्रॅज्युएशनमध्ये?
हम्म, पंचावन्न.
पंच्याण्णव टक्के गाईज. बघा टॉपर आहे तो त्याच्या कॉलेजमधला, तरी तो मावरा पकडतो, म्हणजे तुम्ही विचार करा. चला आता आपण रितेश दादाचे खेकडे बघू, त्याचे पग आहेत, आपण त्याच्यासोबत जाऊ. चला फटाफट, कारण की आता आमचा अर्धा गाव आलाय, आमचा अर्धा गाव आलाय. तर आम्ही ज्याचा घेतला त्याचा परत देतो. त्याच्या पगामध्ये खेकडी लागलेली, सो आपण त्याला द्यायला चाललोय. आणि बघू त्याला काय काय भेटतं. ह्याचा एवढा भारी लक आहे ना, मावरा टाकला, जाली टाकली, दोन तीन जितारे फिक्स, वडा फिक्स, एकरू फिक्स. आणि आता तर जितारे हमखास पडतात, फिट पडतात. आता याचे बघू झालं काय भेटतं. हे उचलीन तर हे आता टाकलाय, जाऊ मित्रांनो. आता आपली लाचची फेरी आहे. आता पग उचलूया, उचलून घरीच जाऊया. आपण सकाळी आठ वाजता आलते, घरचे पण दाखवतात आणि हे पण दाखवतात, तुम्ही डायरेक्ट चॉक हो जाओगे.
आणि दाखवतो घरी गेल्यावर किती भेटतील त्या.
तर आठ वाजता आलतो, किती वाजले आता? बारा वाजले असतील.
आठ वाजता, साडेनऊ, साडे पावणे नऊला, पावणे नऊ,
हे आठ वाजता आलतो मी घरून निघलेलो.
पावणे नऊला इथं आलो ना.
चला नऊ वाजता आम्ही इथं आलो. नऊ ते तीन तास झाले, बारा वाजले. तीन तास आपण खेकडे पकडल्यात. तसे किती भेटले तरी पण तीस एक भेटले का?
तीसच्या आसपास आहेत.
तीसच्या आसपास. आपला टार्गेट होता सत्तरचा, मग तिथं झाला आणि घरी क अर्धा गावाला आहे म्हणून सगळीकडे खेकड्या कमी कमी होत गेल्यात.
कारण की लय जण आलेत म्हणून जरा खेकड्या कमी झाले.
सो चालेल आपल्याला काय जेवढे भेटले तर आपल्या नशिबात लिहिलेलं तेवढेच भेटणार आहेत. आता या पगामध्ये बघू किती भेटतात. एन्जॉय करा. लाचचा पग आहे, पूर्ण बघा, एकदम डिटेलिंग देतो आणि एकदम कडकमध्ये साईज पण दाखवतो की कसा भेटते. चला बाय बाय. मित्रांनो पहिला पहिल्या पगात साईज बघा. थांब रे, आराम आरामात दाखव यांना. ह्यो. बघा एक फांगेवाली आहे. सो I think चालेल, साईज चांगली आहे तिची. एवढी खाण्यापुरती बेस्ट असते. आता इंदर पग उचलत जाईल एक एक, तो सोबत घेईल. दुसरा पग पण उचला जाईल आपल्याला. दुसरा पग एवढा मोठा आहे पण काहीच नाही भेटला खाली. चला मित्रांनो पुढे बघू, पुढे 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 भेटला. आईची रशी खाली अटकते अख्खं गाव. हे बघा चांगला साईजचा आहे, गेला. तीन पग झाले, तीन पगामधून दोन भेटलेले. हा मच्छर पण जाम आहेत, मच्छर पण जाम आहेत. एक साथ दोन. हे
सांग आपल्याला पण दोन आले.
आम्ही स्टार्टिंगलाच घेतले दोन दोनचे चार मित्रांनो. हा ना असल्या जाग्यामध्ये आहेत ना मच्छर पण एवढे आहेत ना, फोडून काढलाय फार.
पायच्या हड्डी दिसत
ते पाय साले पायांची वाट लाग.
घास मारायला लागते ना.
काय नाही, बॅड लक, बॅड लक. परत पाला पाचोला ह्याच्यामध्ये आलेली आहे. हाच आपला तो मोठा पग, त्याची की लांबी जास्त आहे, चिंबोर आहे आणि साईज पण चांगली आहे.
आणि इथंच बघ.
उचल तसं उचल, आले असेल, आले असेल बघ.
नकोच आता टाकून गेलं. नाही आता जाऊ ना नंतर.
फक्त तू उचल ना, आत्ता उचल मला, आत्ता उचल.
गांड आली या घालून का मारतात
खाली भेटलेली आहे आणि साईज एक आहे, एक पांग्यावाली आहे,
नाही.
कडक साईज आहे, एकदम कडक. चला आपली बादली वाट बघते त्या चिंबोऱ्याची. चिंबोरी आहे. चिंबोऱ्यांना आपल्या ब्लॉगमध्ये यायला आवडायला पाहिजे, म्हणजे जास्त चिंबोऱ्या येते. सध्या त्यांना कसा तुम्ही सबस्क्राईब नाही करत म्हणून ते येत नाही.
आणि त्यांच्याकडे टेक्नॉलॉजी नाही ना. तुम्ही सबस्क्राईब करशे तर टेक्नॉलॉजी शंभरांकडे वाढवली का ते बघत बघत हा येतील बघा. हा ब्लॉग बनवतो आपण पण.
त्यांना कळेल की आपल्याला फेमस व्हायचं आहे, मग आपण pk_pushkarच्या ब्लॉगमध्ये जाऊ. तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा फटाफट. चला चला चला, काही नाही अंग बादली पकड. जोडणी नाही आली. तो लाचची फेरी झालेली आहे, पग काढलेले आहेत, इथं अर्धे आहेत आणि अर्धे इंदर घेऊन येते. ओके, तर आता आपल्याला याच्यात चिंबोऱ्या किती भेटल्यात बघा. हो माय गॉड, याने धरला होता मला. तर एक दोन तीन चार पाच आणि एक सहा, तर त्याच्यामध्ये तीन बिग साईजचे चांगली साईज आहे आणि तीन थोडे छोटी साईज आहे. चला आता आपला ब्लॉग इथंच कपतो. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि पाच म्हणजे दोन सेकंद अजून थांबा, घरी जातो आणि म्हणजे सगळे जेवढे खेकडे आहेत तेवढे सगळे दाखवतो ब्लॉगच्या एंडिंगला. बघायला नक्की विसरू नका, सगळा ब्लॉग बघा. आणि
इकडे बांधायचं.
खेकड्या टोटल आता आपल्याकडे झाल्यात नव्वद एक खेकड्या झाल्यात, नव नव्वद एक झाले असतील ना इंदर? ओके, खेकड्याने मारलेला बघा, सालपाडा निघलाय आणि नख नखावर लागला. ओके, लाईक करा. ते चिंबोऱ्या बघा, साईज बघा, एक एक चिंबोऱ्याची खतरनाक खतरनाक साईज आहे. हा बघा, या इकडे आहेत, या इकडे आहेत आणि आजच्या या तिकडे आहेत. त्यांना साफ करून दाखवा. साईज बघा. या इकडच्या टोटल बावन्न आहेत या आजच्या.
आणि चला ऊन चला
ऊन झाला, ऊन झाला.
बघा साईज बघायची खतरनाक. इंदर फॉर this size. चला या तीस नव्वद.